Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव देवभूमीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा राज्यातील लाखो भाविक आवजी सिद्ध महाराज नगरीमध्ये दर्शन व महाप्रसाद घेण्यासाठी दाखल झाले होते. दिवसभर हजारो महिला भक्तांनी चुलीवर शेकडो क्विंटल ज्वारीच्या भाकरी तयार केल्या, तर पुरुष भक्तांनी उडीदाचे वरणाचा महाप्रसाद तयार केला. आवजी सिद्ध महाराज यांची सायंकाळी सामूहिक आरती करून श्री आवजी सिद्ध महाराज मंदिरामध्ये महाराज यांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर सर्वप्रथम महिलांना महाप्रसाद वितरित करण्यात आला. राज्यातील अकोला, अमरावती, बुलढाणा, रावेर, जळगाव खानदेश आदी ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात भक्तगण आवजी सिद्ध महाराज यांच्या दर्शन व महाप्रसाद घेण्यासाठी दाखल झाले होते. सुनगावचे श्री आवजी सिद्ध महाराज हे जागृत देवस्थान असून येथील ज्वारीची भाकर आणि उडीदाची डाळ या महाप्रसादाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे वर्षभरातून एकदा तरी या कार्यक्रमाला भक्तगणांची हजेरी असते. श्री आवजी सिद्ध महाराज संस्थानचे नियोजन एवढे जबरदस्त असते की लाखोंची गर्दी असतानाही कुणीही या महाप्रसादापासून वंचित राहत नाही. जवळपास शंभर क्विंटलच्या वर ज्वारीच्या भाकरीचा महाप्रसाद तयार करण्यासाठी हजारो महिला भक्तांचे हात लागत असतात. उडीदाचे वरण साठविण्यासाठी मोठमोठे सिमेंट हौद तयार करण्यात आले होते. अतिशय शिस्तबद्ध आणि पद्धतशीरपणे गावकरी व गावातील सर्व मित्रमंडळी, सर्व स्वयंसेवक संस्थांच्या वतीने नियोजन करून दिवसभर एकाच दिवसामध्ये लाखो भक्तांचा महाप्रसाद तयार केला जातो, हे विशेष. गावातील सर्व मंडळी, तरुण बालके, महिला या दिवशी कोणीही दिवसा घरी न राहता श्री आवजी सिद्ध महाराज मंदिरामध्ये सेवा देताना दिसतात. त्यामुळे या गावामध्ये जणू दसरा दिवाळी साजरी झाल्यासारखे वाटते. योग्य नियोजनामुळे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी महाप्रसाद पंगत सुरुवात झाली. विशेष म्हणजे पहिली पंगत महिलांची बसविण्याची प्रथा येथे आहे. सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. जळगाव जामोद पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मनीष ताडे, विदर्भ न्यूज, जळगाव जामोद.